amravati त संतापाचा भडका. 3 वर्षीय चिमुकलीवर अमानुष अत्याचारानंतर उपचारात दिरंगाई झाल्याने भीम ब्रिगेड संघटनेने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मागणी पूर्ण न झाल्याने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेश वानखडे यांनी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. संपूर्ण घटना जाणून घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
पोरीवर बलात्कार झाला, त्याही पोरीला तुम्ही 2 तास तुमच्या नर्सनी दिला उपचार नाही दिला. आम्ही तेच धंदे करत बसाव काय? तेच तुमच्यावर ताशेरे ओढत बसाव काय? आणि आमच्या विरोधात मग तुम्ही बंद आंदोलन पुकारता आणि तुम्हाला एखाद्या खासदाराचा फोन येते, तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही साहेब.
आम्ही कशाला बंद करतो? मी कसं बंद करत?
त्या संघटना आहे ना,
मी कसं तुम्ही मला
मग असं नाही साहेब. आम्ही आम्हाला पगार आहे काय? आम्हाला पगार भेटते का प्रशांत भाऊ कुठून?
बंद काय
कोणत्या पोरीवरून आम्ही जर काही करत असाल साहेब, मला सांगा, तुम्ही दोन्ही तबले वाजवता, तुम्ही आम्हाला सांगता की आम्ही त्याच्यावर कारवाई करतो, मग आम्हाला तुम्ही कारवाई दिली काऊन नाही साहेब?
तुम्ही तुम्हाला बंद कसं करायला सांगितलं? बंद करायला कारवाई म्हणजे तुम्ही जे अर्ज दिला, तुम्ही जे दिलं होतं ना, त्याच्यामध्ये मी चौकशी कमिटी नेमली, त्याचा काय अहवाल आला त्याच्यानुसार आम्ही
त्या दिवशी तुम्ही कारवाई दिली काऊन नाही? तिथं चौकशी कमिटीमध्ये दुसरे लोक येऊन बसून राहिले.
कोणते
मग जे आम्ही मागं पोलीस प्रशासनाला घेऊन आम्ही शांत राहिलो.
का नाही केलं एवढं सांगा पहिले.
साहेबांना सांगितलं, याने सांगितलं का शांत, आम्ही शांततेनं आंदोलन केलं. आम्ही म्हटलं काय, पण तुम्ही आम्हाला इतक्या
चौकशीचा अहवाल आम्ही आता उपसंचालक मागवलाय. उपसंचालक आता
कधी मग कधी आता नाही, पत्र नाही, असं नाही, पत्र नाही,
अरे मागच्या आठवड्यात असे कसे बोलू राहिले तुम्ही?
निलंबन
मग
निलंबनाचं सांगा.
वाचत ना असं
नाही नाही, मला तुम्ही निलंबनाचं द्या, ते नका सांगू तुम्ही मला. निलंबन त्या दोघांचे निलंबन द्या.
निलंबनाचं पत्र
झाले ना 15 दिवस तुम्ही तिकडे पाठवतो म्हणा.
हा ते
आणि नाही नाही, आणि दुसरा 6 वर्षाची पोरगीवर तो बलात्कार झाला आणि ते पोरगे जर हे आमदार खासदारचे फोन आले, त्याने म्हटलं तर 2 मिनिटात त्याला निलंबित करून टाका.
दोन फटाके फटाके लावले असते.
मला निलंबितचं पत्र द्या, दाखव मला निलंबितचं पत्र द्या, नाही मी काही
मी देतो.
हे दिरंगाई काऊन करतात लहान लेकरासारखी? ते पोरगी जर तिच्या हत्तीच्या अटॅक आला असता, तिच्या हार्टवर जर एकदम अटॅक झाला असता, त्या पोरीला पूर्ण रक्तस्राव चालू होता. आणि अशा वेळेस जर 12 तारखे 12 वर्षाच्या पोरी हे जिल्हा सामान्य रुग्णालय जबाबदार राहते काय? इच्छा नर्स जबाबदार राहतात काय भाऊ? मला याचं उत्तर द्या. तुमच्या पोटोपाठी पोरगी आहे, आम्हाला काही पैसे भेटत नाही, आम्ही फक्त लेकरासाठी आमचा जीव देऊन राहिलो. तर जेणेकरून इथं उद्या कोणत्याही पोरीवर असं झालं तर तिला न्याय भेटला पाहिजे. आमचं खोटं आहे का नाही? जर खरं असेल खोटं असेल तुम्ही चपला घालून मारा आम्हाला. आणि ताई तुम्ही गुन्हा दाखल करा माझ्यावर. तुम्ही म्हटलं माझ्या अंगाने हात नको लावू, सर्व बरोबर नाही काय? पकडा. हे ताईनं मला पकडलं आता पूर्ण. मी ताईला काही शब्द म्हटला काय? आम्हाला समजते.
बोललं नाही ना कोणी.
तुम्ही म्हटलं आमचं काही आहे की नाही आहे? म्हणजे आम्ही जे संघटना चालून राहिलो, आम्ही जे लोकांसाठी झटून राहिलो त्याचं काय? म्हणजे आमचं काहीच नाही साहेब, काहीच नाही आमचं. आम्हाला काय पगार वगैरे भेटते काय? की आम्हाला कुठून पगार येते? की आम्हाला शासन पगार देते याच्यासारखा? यायच्या अंगावर, यायच्या एक मिनिट, एक मिनिट, यायच्या अंगावर तुम्हाला बोलावून घेते.
तुम्हाला 8-10 दिवस
यायच्या अंगावर आलं का बातमी यायला पोलीस दिसते, पण जोपर्यंत इथं अन्याय अत्याचार होतो तेव्हा त्याला पोलीस दिसत नाही. तेव्हा कुठे दिसते का यायला पोलीस? आज त्याच्या अंगावर आलं म्हणून तुम्हाला फटाफट बोलावलं ना. आणि 7 3 तारखेपासून काऊन तुम्हाला फोन नाही लावला की एखादा फोन करा साहेब त्या राजेश वानखडेले आम्ही पत्र देतो म्हणून. आता इथे हलक्यात घेऊन राहिले, हसून राहिले, फोनवर बोलून राहिले, सह्या करून राहिले. म्हणजे आमची इज्जत काहीच नाही काय? आणि एखादा आमदार खासदार आला त्याचा पटकन तुम्ही बसायला खुर्च्या, बाबा कॉफी येते, बिसलरी येते, म्हणजे आमचं काहीच नाही. आणि त्यांच्या अंगावर बातच पोलीसवाल्याने बोलावून घेते. आम्ही समजदार आहे ना, आम्ही समजदार, आम्ही सर्व नियम, आम्ही नियमानुसार काम
ऐकून घ्या आमचं म्हणणं काय.
ऐकून घ्या साहेब, इथून जर जबरदस्ती केली मी बाहेर कुठे भटकून वाटते तुम्हाला बाहेर बोलायचे वाटते काय?
amravati जिल्हा
मी कुठे नाही नाही मी कुठे भटकून घेईन साहेब, कुठे येतो मी तुमच्यासोबत? पोलीस स्टेशनला येतो.
पत्र पाहिजे.
चर्चेचा विषय इथं आहे, मेन मुद्दा इथं आहे.
आपण आपण मला किती तास आंदोलन केलं साहेब इथं?
आम्ही त्याच्या अंगाला हातही नाही लावला, तरी त्याने म्हटलं आमच्या अंगाला हात लावू नका.
त्याच आम्हाला पकडून राहिले,
पत्रकार साहेब
त्याच आम्हाला पकडून राहिले आणि त्याच म्हणतात ताई का आमच्या अंगाला हात नका लावू, आम्ही तर हातही लावला नाही.
हात नका लावू.
मग असं थोडी आहे. हे बाय, आम्हाला सर्वांना सुविधा आहे करून, त्यामुळे फक्त समाजाचं काम करा.
तो नाही आहे.
चला घ्या सर्वांना.
तुम्ही सांगा मला व्हिडिओ काय करायचा आहे तो पहा आणि नोंदवून चपलाईन मारा. का असं त्या पोरीसोबत असं होऊ शकते काय? त्या पोरीचं पूर्ण बायपास झालेला आहे, पूर्ण आकाश आलाय सर, आकाश. दोन्ही नर्स निलंबित, पीडितीला न्याय, 6 वर्षीय चिमुकलीला न्याय. आम्हाला पत्र द्या त्या दोन निलंबिनींचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
भीम ब्रिगेड maharashtra संघटनेचं, भीम ब्रिगेड maharashtra संघटनेचं.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
सीएस साहेब मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद
सीएस साहेब मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
सीएस साहेब मुर्दाबाद.
भीम ब्रिगेड maharashtra संघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे पीडितांना न्याय, पीडितांना न्याय, पीडितांना न्याय.
त्या पोलीस चौकीतले जे पोलीस आहे ते अतिशय दारू पिऊन तिथं असतात, त्यांना एक बदली करा. त्याची बदली नाही केली आतापर्यंत. तिथं घेवाण देवाण चालते, म्हणजे आम्ही काय काय सांगाव? आमच्या आम्हाला याचा पैसा भेटते का सांगा? त्या पोलीस चौकीतले जे पोलीस आहे ते अतिशय दारू पिऊन तिथं असतात, त्यांना एक बदली करा. त्याची बदली नाही केली आतापर्यंत. तिथं घेवाण देवाण चालते, म्हणजे आम्ही काय काय सांगाव? आमच्या आम्हाला याचा पैसा भेटते का सांगा? तिथं घेवाण देवाण चालते, म्हणजे आम्ही काय काय सांगाव? आमच्या आम्हाला याचा पैसा भेटते का सांगा?
अरे आम्ही प्रशासन, शासन प्रशासनाच्या सोबत आम्ही नेहमी असतो. भीम ब्रिगेड संघटना असते, हे तुम्हालाही माहित आहे साहेब.
माहिती आहे, नेहमी तुम्ही आमच्या पाठीशी असता.
हा, मग आम्ही इथं साहेब,
नाही काही आम्ही साहेब आम्ही काही तुमच्या पाठीशी नसतो. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आहे करा, पण त्या लेकराला न्याय भेटला
आज आम्ही
न्याय भेटला पाहिजे
पाहिजे आणि त्या दोन निलम त्या निलंबित झाल्या पाहिजे.
प्रत्येक गोष्ट तुम्ही आतापर्यंत बघा, सणाशी मालवणी कोर्टात निर्णय काढलेला आहे की नाही? तुम्ही पण ऐकता, आम्ही
साहेब. मग ते साहेब आम्हाला बोलून करून नाही राहिले, ते सीएस साहेब बोलून करून नाही राहिले.
अगोदर आम्ही आलो होतो ना, पत्र दिलं होतं ना.
आलो, अरे पत्र
बोलतो ना.
ती बोलती साहेब, ते आल्यानंतर ते फोनवर बोलून राहिले आम्हाला.
बाकीच्या गोष्टी नंतर पाहिजे, मग वाचून राहिले.
तुम्हाला फोन केला होता ते, मग त्याने सलटायला पाहिजे ना सर.
काय झालं? काय झालं राजेशजी?
हा सर, त्याने सलटायला पाहिजे ना Sir.
थांबा आता, थांबा एक मिनिट.
Sir
आता ही पद्धत तुमची पूर्णपणे चुकीची आहे, पहिला मुद्दा.
बर,
दुसरा मुद्दा, मागच्या वेळी जे काय झालं त्यावेळी सुद्धा आपल्या लोकांनी किंवा वेगवेगळ्या लोकांनी ग्रुपवर त्या महिलांबद्दल अपशब्द वापरलेले आहेत, ह्या नर्सेस महिलांबद्दल.
कोणत्या महिलांबद्दल? एकही नाही, आमचं अमानुष करा साहेब,
एक साहेब
माझ्याकडे रेकॉर्ड आहे, मी तुम्हाला दाखवतो, तो मुद्दा वेगळा.
दाखवून द्या, दाखवून द्या. आमच्या आमच्या
आणि आता या क्षणी ही पद्धत आपली चुकीची आहे. आपण बऱ्या बोलाने चालेल, नाही तर मी तुम्हाला उचलून घेणार.
बिलकुल नाही नाही नाही, ऐकून घ्या.
या सगळ्यांनी उचलून पोलीसवाले या
ऐकून घ्या 2 मिनिटं साहेब.
साहेब साहेब ऐकून
उचलून घेणार, काही करणार नाही.
2 मिनिटं 2 मिनिटं.
घ्या.
सांगा.
एक मिनिट साहेब, हे बाय, आम्ही पत्र दिलाय, 3 पत्र साहेबांना दिली आहे, आजपर्यंत नाही केली.
हा, मग पत्र दिल्यानंतर जी कारवाई आहे ती कायदेशीर होईल, ते करतील, त्याच्यावर तुम्हाला असं आंदोलन करता येणार नाही.
नाही नाही नाही, असे कसे नाही, नाही असे कसे करतील नाही साहेब.
स्वतःच्या जीवालाही धोका करता येणार नाही आणि दुसऱ्याच्याही करता येणार नाही, अजिबात नाही.
आम्ही हा चालते चालते लहान लेकरांसाठी सर जीव गेला चालते, 6 वर्षाच्या मुलीसाठी नाही नाही चालते ना गुन्हा चालते आम्हाला.
स्वतःच्या जीवाला धोका करणे सुद्धा कायद्याने बंधनकारक आहे, काही करता येणार नाही.
कायदा आम्हाला माहित आहे, बाबासाहेबांचा कायदा आहे.
आपण यांना ताब्यात घ्या, सगळ्यांना ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, ताब्यात
नाही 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 साहेब, साहेब इथून एक मिनिट थांबा साहेब, इथून जरी बाहेर गेला मी बाहेर करून साहेब,
नाही, नाही,
बाहेर करून मी नाही नाही
नाही, आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, चला, आपल्याला विनंती आहे राजेशजी, आपले माझे चांगले संबंध बिघडवायचे नाही मला.
अरे बाजूला वा तुम्ही. हो ताई, बाजूला वा ना तुम्ही. तुम्ही काय घुसून राहिला तिकडे?
हे चला आज सगळे PI साहेब चला, आज चला, राजेशजी चला. आपल्याला परत एकदा विनंती करतो मी, चला आज चला.
दादा मागे घ्या मोबाईल.
निवेदन मानू, आपल्याला विनंती आहे, चला आपण आज. नाही नाही, चुकीचं नाही.
तुम्ही साहेबाला कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं.
आपण आज चला साहेब, चला. राजेशजी, आपण आज चला. तुमचं काय म्हणणं आहे पोलीस स्टेशनला ऐकू.
amravati शहरात कुठे करू आता सांगू, आंदोलन आमचं चालूच आहे. हे भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने.
निवेदन मांडू, आपल्याला विनंती आहे, चला आपण.
तुम्ही सीएम साहेबाला कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं. तुमचं
आपण आज चला साहेब, चला. राजेशजी, आपण आज चला. तुमचं काय म्हणणं आहे पोलीस स्टेशनला ऐकून घेऊ.
6 वर्षाची पोरगी बौद्ध समाजाची होती.
आपण त्या मुद्द्यावर नंतर बोलू. स्वतःला धोका करणे सुद्धा चुकीचं आहे.
सीएम साहेबाला बोलवा, तिथं तोडगा निघत नाही तर amravati शहरात पूर्ण अधिकारी राहतील. सीएम साहेब राहतील.
brigade maharashtra संघटनेचा जोर से बोलो.
आम्ही साहेबांना काहीच नाही म्हटलं.
चांगल्या कामाबद्दल.
विचारून घ्या साहेबांना काय म्हटलं, विचारून घ्या. आजपर्यंत आलो त्या दिवशी साहेबांसोबत, आजही आम्ही आलो, मॅडम बसले, बसले साहेब. म्हटलं साहेब पहिले मॅडम हे म्हणे माझी VC आहे. म्हटलं पहिले मॅडम तुम्ही टाका. आम्हीच पहिले सर्व समजदार गोष्टी करतो.
ते झालं. माझा आणि तुमचा मुद्दा वेगळा. आता त्यांचा मुद्दा, माझा तुमचा तो रॉकेलसाठीच आहे.
amravati जिल्हा सामान्य रुग्णालयातील उपचारात झालेल्या दिरंगाईमुळे संतप्त झालेल्या संघटनेने थेट आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणावर प्रशासन काय निर्णय घेणार आणि संघटनेच्या मागण्यांना प्रतिसाद मिळणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी पाहत राहा फक्त सिटी न्यूज.